आज मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या स्कीमचं जिल्हा स्तरावर त्याची आज मीटिंग झाली. मीटिंगमध्ये जिल्ह्याचे आमचे कलेक्टर उपस्थित होते, आयुक्त उपस्थित होते, सर्व पदाधिकारी, सगळे वरिष्ठ अधिकारी, सगळे बाकी सगळे इथं उपस्थित होते. ह्या कमिटीचा एक अध्यक्ष नात्यानं सगळा आढावा आम्ही घेतला. प्रोसिजर चालू आहे, पण काय त्यामध्ये अडथळे येतात, ते अडथळे दूर करण्याचा आम्ही कमिटीच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न केला. आणि ही स्कीम 31 ऑगस्टपर्यंत ही आपली चालू राहणार आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की 31 ऑगस्टनंतर ही स्कीम बंद होणार असा अर्थ नाही आहे. कारण 31 ऑगस्टपर्यंत ज्यांच्या नोंद होतील त्यांचे पहिले पैसे वर्ग होतील आणि त्यानंतर जे नोंद होईल त्यानंतर हे रेग्युलर चालू राहील. त्यामुळे कुणीही नागरिकांनी गैरसमज करून घेऊ नये की 31 तारखेपर्यंतच ही स्कीम चालणार आहे आणि परत ती बंद होणार आहे, असं नाही आहे ते. पण जे जे नियमावली दिलेली आपल्याला त्या नियमावलीवरून आपण अर्ज करावेत. ग्रामीण भागात असेल तर ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, आशा वर्कर्स असतील, बचत गटची टीम असेल, हे सगळे मिळून गावातलं सगळी नोंद करतायत. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सेतू कार्यालय उभा करण्यासाठी आम्ही आदेश दिलेले आहेत आता. त्यामुळं तिथलं करून ते सगळं डेटा सगळा तयार करून सगळ्यांचे अर्ज घेऊन ते स्क्रुटनीसाठी तिथल्या ग्रामसेवकांनी आणि तलाट्यांनी ताबडतोब तहसील कार्यालयामध्ये पाठवणं ही काळाची गरज आहे. तहसील कार्यालयामध्ये एक कमिटी आपण तालुका कमिटी आपण स्थापन केली आहे, ती तिची स्क्रुटनी करेल आणि स्क्रुटनी करून सगळं व्हेरिफिकेशन करून ते सगळं बंच असेल किंवा ते सगळे लाभार्थ्यांचे अर्ज असतील ते कलेक्टर ऑफिसला पाठवतील. कलेक्टर त्यामध्ये सगळं बघून सगळं चेक करून ते शासनाला पाठवतील. म्हणजे हे अर्ज अप्रूव्ह झाले. मला सांगायला हे वाटेल की जे अर्ज अप्रूव्ह होतील तर ज्यांनी केलेले आहे त्यांना प्रत्येक अर्जाच्या मागे 50 रुपये हे मानधन मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे अर्ज करताना काटेकोरपणे आणि जो पूर्णतेला जाईल ह्या पद्धतीने तो अर्ज आपण करावा. त्यामध्ये बरेच नियमावली दिलेली आपण, जे लोक पिवळं रेशन कार्ड असेल किंवा ऑरेंज रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाची अट नाही. जे सफेद कार्ड आहे त्यांना उत्पन्नाची 2.5 लाखाची अट आहे. हे आपण पहिलं लक्षात ठेवायला पाहिजे. दुसरी गोष्ट आपल्याला सांगायला की एका कुटुंबातून एक दोन महिलांसाठी आपण हे देतो, एक कुमारी असेल आणि एक माता असेल किंवा कोण असेल त्यासाठी किंवा विधवा असेल त्या पद्धतीने त्यांना देतो आपण. तर ह्या दृष्टिकोनातून अर्ज तातडीनं आपण सगळ्यांनी भरावेत. आधार कार्ड हे बँकेला लिंक असणं ही काळाची गरज आहे. त्याशिवाय तुमचा अर्ज अप्रूव्ह होणार नाही आहे, कारण बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक झालं तरच तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत ते. त्यामुळे पैसे येण्यासाठी आपलं आधार कार्ड हे बँक लिंकिंग करून घ्यावं, एवढीच माझी विनंती आहे. आणि ह्या स्कीमला सगळ्या जिल्ह्यातल्या नागरिकांनी आपण सगळ्यांनी सहकार्य करूया.